नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 62. ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजतोय. ड्रायव्हर नदीकाठावरूनच खुणावतोय की व्हॅन वाळूत येणार नाही. तुम्हीच त्या प्रेताला पोलीस जीपमध्ये टाकून ॲम्ब्युलन्सजवळ घेऊन या. सायरनचा आवाज माईला वर्तमानात आणतोय. उत्तर रात्र सुरू झाली आहे. आणखी काही वेळाने पहाट होईल. काही धार्मिक ठिकाणी घंटानाद, पूजन अर्चन विधींचे मंत्रध्वनी ऐकू येतील. काही ठिकाणच्या मशिदीतून पवित्र अजानचे स्वर ऐकू येतील. काही ठिकाणचे गुरुद्वाराचे प्रार्थना स्वर तर आत्ताही ऐकू येत आहेत. नंतर दिवसभर मानव काय करेल? तर धर्माशी फारकत होईल आणि मनमानी करेल. पुन्हा रात्र होईल, मग आईला ओरबाडेल आणि या वास्तवातून पळण्यासाठी ती भूतकाळाच्या कुबड्यांचा आधार घेईल. आताही तास दीड तासापूर्वी तरुण पोलिसांची हत्या पाहून हतबल झालेली आई शालिवाहनापासून नाथापर्यंतच्या आठवणीत मन गुंतवून आली. ती पुन्हा वास्तवास सामोरे जाण्यासाठी. पोलिसाचे प्रेत पोलीस जीपमधून ॲम्ब्युलन्सकडे निघाले. दुसऱ्या गाडीतून नातेवाईक निघाले आक्रोश करीत. आणि प्रभू, कोरड्या पात्रातील शाळीग्राम रक्ताळलेत. दूरवर शाळीग्रामाची महती सांगणाऱ्या निंबकाच्या मंदिराचा कळस चमकतोय, पण त्याच्या शिकवणुकीचा पाया मात्र हल्लाय. पाया हल्लाय म्हणजे तरी नक्की काय? माईचे विचारचक्र सुरू झाले. मानवी जीवनाचा पाया म्हणजे विधात्याने त्याला दिलेली बुद्धी. पण बुद्धीचे स्थान तर वर दाखवतात मेंदूत, आणि पाया म्हणजे मूळ. म्हणून तर गीताकार म्हणतो ऊर्ध्वमूलम. हे मूळ ऊर्ध्वम आहे, म्हणजेच बुद्धीत आहे, आणि हेच हलून गेलंय. आणि ही बुद्धी हलली म्हणून जीवन उद्ध्वस्त होत आहेत. भूकंपात गावं उद्ध्वस्त होत आहेत तशी बुद्धी शाबूत असेल तर उद्ध्वस्त गावे पुन्हा उभी राहतील. पण परिस्थिती विपरीत आहे. घरेनी गावे अलिशान आहेत, पण त्यात असणारे जीवन हे उद्ध्वस्त आहे, कारण बुद्धी अस्थिर आहे. या अस्थिर बुद्धीला स्थैर्याकडे नेण्याचे मार्ग दाखवणाऱ्या महापुरुषांची या भूमीत कमतरता नाही. पण हे महापुरुष कमी पडतात की माणसाच्या आकलन शक्ती संपली ते नक्की कळत नाहीये. बहुधा त्यांच्या आकलन शक्तीस बेजबाबदारपणाचे ग्रहण लागले आहे. या महापुरुषांच्या ज्ञानप्रचुर प्रवचनांनी माणसात जे चैतन्य निर्माण व्हायला हवं ते का होत नसेल? त्यातून माणूस उभा का होत नाही?
कारण तो या सर्व गोष्टींचा स्वतःच्या सोयीने अर्थ काढतो. पण स्वतःच्या सोयीने अर्थ काढण्यासाठीही बुद्धी तर लागतेच की. म्हणजे बुद्धी फक्त अस्थिर झाली असे नाही, तर बुद्धीचे रूपांतर कुबुद्धीत झाले आहे. सद्बुद्धीची उपासना जवळजवळ थांबलीच आहे. आणि जर कुठे ती अल्प स्वल्प प्रमाणात होतही असेल तर तिला तिच्या प्रचंड शक्तीचा पत्ताच नाही. आणि त्याचे कारण म्हणजे उपासना या शब्दाचा अर्थच बदललाय. उपासना म्हणजे कर्मकांड. त्या त्या धर्माच्या लोकांनी आपापल्या देवांना देवा मला पाव, माझं भलं कर, कल्याण कर असं हात जोडून गालावर थापड्या मारून पापोहम पाप कर्माणाम असे म्हणणे, उपवास करणे, कांदा लसूण सोडणे हे सर्व म्हणजे उपासना. अशी उपासना करणाऱ्यांचे काहीही भले होत नाही, त्यांची दुःख संपतच नाहीत. हे पाहून एक वर्ग उपासनेपासून लांब गेला तर दुसरा वर्ग जो ही लंगडी भक्ती करतोय तो मानसिक आणि बौद्धिक पांगळा होतोय. या माणसाकडे सुप्त अवस्थेत असलेलं अफाट बुद्धी सामर्थ्य जर सद्बुद्धीत परिवर्तित होईल तर अजूनही कायापालट होऊ शकतो. क्षणभर माईचे विचारचक्र थांबलंय. ती स्वतःलाच विचारते, काही वेळापूर्वी इतके तप्त असलेले माझे मन इतके शांतपणे कसं विचार करते? आणि स्वतःच स्वतःला उत्तरही देते, हा नाथांच्या आठवणीचा परिणाम. त्याची आठवण जरी आली तरी मनशांती मिळते आणि शांत मनाच्या संगतीत बुद्धी सारासार विचार करू शकते. आणि सारासार विचार करणारी बुद्धी म्हणजेच तर सद्बुद्धी. प्रभू, ही सद्बुद्धीची उपासना करणाऱ्या माझ्या नारायणाने एके दिवशी सह्याद्रीच्या डोक्यावर उभे राहून गर्जना केली, जय जय रघुवीर समर्थ, आणि महाराष्ट्राच्या बुद्धीची मशाल पेटली. धन्यवाद.